हॅलो नमस्कार, Revathi recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटकीची मिसळ. इथे मी मटकी घेतलेली आहे आणि मटकी आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी पाणी घेतलेलं आहे, पाण्या मटकी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि आपण हे शिजवून घेणार आहोत. मटकी आपली शिजते तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहे. इथे मी कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं, कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आणि मिक्सरला आपण बारीक करून घेऊयात. इथे मी कढई घेतलेली आहे, तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक चमच जिरा टाकायचा, एक चमच मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान आपली भाजली की त्याच्यामध्ये आपण एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, कांदा आणि कढीपत्ता टाकायचा. कांदा भाजला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण बनलेलं आहे ते टाकायचं. छान असं परतून घ्यायचं आणि गॅस कमी ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. मीडियम गॅसवरती आपण मसाला भाजून घेऊयात. मसाला आपला चांगला भाजला की मिसळ आपली छान होते. मसाला आपला इथे भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. ते मी एक चमच किचन किंग मसाला टाकलेला आहे, पाव चमच हळद टाकलेली आहे, एक चमच मिरची पावडर आणि दोन चमच आपण घरी बनवलेलं तिखट चटणी टाकलेली आहे. आणि हेही छान आपण परतून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपण जी मटकी शिजवलेली आहे ती टाकायची. शिजवलेली मटकी टाकूयात आपण आता. छान अशी उकळी आलेली आहे, पण चवीनुसार मीठ टाकूयात. छान अशी आपली मिसळ तयार आहे. कोथिंबीर टाकूयात आणि गॅस कमी करायचा आता आणि पाच मिनटं कमी गॅसवरती आपली मिसळ छान अशी उकळू द्यायची. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनेल माझा नवीन आहे तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.